पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
पहिलं वचन मला सांगायचंय किंग्ज जेम्सच्या भाषांतरातून. मी नेहमी विस्तारित बायबल वापरते. वचने 2 करिंथ अध्याय 11 वचन 3. वचन असं म्हणतं, पौल म्हणतो, तरी जसे सापाने कपट करून हव्वेला ठकविले तसे तुमची मने कशाने तरी बिघडून ती ख्रिस्ताविषयीचे सरळपण व शुद्धता यापासून भ्रष्ट होतील असे मला भय आहे. कुणी सहमत आहे का की आज जीवन जरा जास्तच क्लिष्ट झालंय म्हणून? आमेन. कुणीतरी मला म्हणालं की काही महिन्यांपूर्वी एक अशी व्यक्ती जी चर्चमध्ये खूप काळापासून होती, जिच्या जीवनात खूप संघर्ष चालला होता, ती व्यक्ती म्हणाली, तुला वाटत नाही का की ख्रिस्ती होणं हे खरंच खूप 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 कठीण आहे? मी म्हटलं की नाही. बघा, असा एक काळ होता की मी हो म्हणू शकले असते, पण हा तो काळ होता जोवर मी शिकले नव्हते की देवाकडे अगदी सहज लहान लहान मुलासारखं कसं जायचं. जर तुम्ही हे आत्मसात करू शकला तर हे तुमच्यासाठी स्वप्नवत असेल, पण काही जण हे करू शकणार नाहीत, कदाचित तुमचं पतन होईल. पण जर तुम्ही ख्रिस्ताच्या साधेपणात राहायला शिकलात ना, जसं लोकांना आधी मी ख्रिस्ताला स्वीकारण्याबाबत सांगत होते, बघा, उद्धाराचा प्रयत्न करायला बायबल सांगत नाही. बायबल सांगतं जितक्यांनी त्याचा स्वीकार केला तितक्यांच त्याने देवाची मुले होण्याचा अधिकार दिला. प्राप्त करणं आणि स्वीकारणं यात खूप फरक आहे. प्राप्त होणं म्हणजे प्रयत्नाने आणि कष्टपूर्वक मिळवणं. म्हणूनच आपण म्हणतो, तुला आरोग्य प्राप्त झालं का? तुला कलाटणी मिळाली आहे का? तुला पवित्र आत्मा मिळालाय का? तुला देवाचा स्पर्श प्राप्त झालाय का? तुला देवाकडून अभिवचन मिळालं का? त्यासाठी आपल्याला कष्ट करावे लागतात. पण स्वीकारणं म्हणजे स्वीकृत करता होणं, म्हणजे जे दिलं जातं ते घेणं. मग तसं पाहिलं तर आपल्यासाठी देवाची सेवा करणं हे काही कठीण नाहीये, आपण ते कठीण बनवतो. <laughs> आपण गोष्टी कठीण करतो. आणि मी तर खरंच इतक्या गोष्टी मी कठीण करून ठेवायचे, खूपच खूपच कठीण करायचे. म्हणजे असं की जे सोपं असेल ते मी कठीण करते आणि त्यासाठी मला जास्त कष्ट घ्यावे लागतात.
जर तुम्ही माझं पुष्कळचं शिक्षण ऐकलं असेल तर माझ्या गमतीशीर गोष्टीसुद्धा ऐकल्या असतील. म्हणजे मी कशी उत्साहाने पार्टी द्यायला जायचे आणि मग त्या पार्टीच्या अरेंजमेंटसाठी म्हणजे इडली वडा, बर्गर, वेफर्स, फरसाण, चिवडा, चहा, कॉफी, म्हणजे मी उत्साहाने तयारीला लागायचे आणि मग गुंता करून ठेवायचे. म्हणजे मी घर स्वच्छ करायचे, सगळं आवरून ठेवायचे, झाडांना पाणी घालायचे, गार्डन छान हिरवगार करायचे आणि मग पदार्थाची चव बघायचे, वेफर्स सादळून जातील नाही तर. आणि मग लोक यायला लागल्यावर माझी इतकी चिडचिड व्हायची की मला ते नकोसेच व्हायचे अहो. म्हणजे मी इतकी अस्वस्थ व्हायचे की माझ्या मनात यायचं, आता हे सगळं कसं आवरणार मी, हे लोक येतील, खातील पितील, घाण करून ठेवतील माझं घर सगळं. म्हणजे हो, हे अगदी खरं आहे सगळं. आणि मी डेववरही चिडायचे कारण तो मला मदतच करत नाही म्हणून. तो शनिवारी म्हणून सरळ उठून गोल्फ खेळायला निघून जातो आणि मी मात्र या मोठ्या पार्टीची तयारी करत बसते जी आम्ही देणार आहोत. आणि मला खूप समाधानी वाटतं की मी शिकले आणि मी अजूनही शिकतेय गोष्टी सहज सोप्या करणं. जर आपण ख्रिस्ताबरोबर निष्काळजीपणे गुंतागुंत करत चाललो ना तर हे असंच घडेल मग. म्हणून लूक अध्याय 18 वचन 17 आपल्याला सांगतं कसं कसं वागायला हवं. ते सांगतं, मी तुम्हाला खचित सांगतो की जो कोणी बाळकाप्रमाणे देवाच्या राज्याला होकार देत नाही, स्वीकारत नाही आणि स्वागत करत नाही, लहान लेकरासारखं. आज आपण हे लक्षात ठेवायला हवं की लहान बाळकासारखं. आता वचन काय म्हणतंय ते पाहू. ते म्हणतं त्याचा त्यात प्रवेश होणारच नाही. मी तुम्हाला खचित सांगतो, जो कोणी बाळकाप्रमाणे देवाच्या राज्याला होकार देत नाही, स्वीकारत नाही, स्वागत करत नाही, त्याचा त्यात प्रवेश होणारच नाही. आता बघा, असं नाही की जर तुम्ही बिकट बिकट जीवन जगत असाल तर स्वर्गात जाऊ शकणार नाही. पण मला असा विश्वास आहे की आपल्यासाठी जीवन आहे राज्यातील जीवन, पण त्या राज्यात प्रवेश करायचा एकच मार्ग आहे जर आपण रोज एखाद्या लहान बाळकासारखा प्रवेश केला तर. एक सांगू, लहान मुलांचं एक वैशिष्ट्य असतं, तुम्ही सांगता त्यावर ते पटकन विश्वास ठेवतात. तुमच्या सांगण्यावर ते पटकन विश्वास ठेवतात. आणि खरं तर ख्रिस्ती जीवन हे इतकं इतकं सरळ साधं आहे, पण तरीही तरीही ते आपल्या डोक्यावरून जातं. ते म्हणतं पुस्तक वाचा, <laughs> विश्वास ठेवा, कृती करा.
आणि कार्य घडून येईल. नाही, नाही, आपल्याला मूल्यमापन करायला हवं असतं, विभाजन करायला हवं असतं, तत्व बनवायला हवं असतं आणि मग त्यावर वाद घालायचा असतो आपल्याला, वगैरे वगैरे वगैरे. आपल्याकडे 500 पंथ आहेत कारण आपण त्या विचारांशी सहमतच होत नाही म्हणून. यालाच मूर्खपणा असं म्हणतात. आणि हे खूप सोपं आहे. येशू म्हणाला, माझ्यावर विश्वास ठेवा, मी त्याची काळजी घेईन. आजची चिंता करण्यात वेळ घालवू नका, कारण उद्या तुम्हाला कशाची तरी काळजी करायचीच आहे. आणि म्हणूनच उद्याची चिंता करण्यात आजचा वेळ का दवडायचा? सोपं आहे. तुमच्या चिंता माझ्यावर टाका, तसंही तुम्ही त्यासंबंधी काही करू शकत नाही, मी त्याची काळजी घेईन. बघा, मी तुमच्यापेक्षा वयाने मोठी याचा फायदा असतोच. खरं तर मी तुमच्यापेक्षा मोठी आहे म्हणून बरं वाटतं. एक सांगू, मी वयस्कर नाही, मी परिपक्व आहे. <laughs> आपण वयस्कर हा शब्द वापरूया नको, पण खरोखर काही चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत, कारण वयोपरत्वे तुमचा अनुभव वाढत जातो. आणि जसं की आता मला चांगलंच कळून चुकलंय की खरोखर काळजी केल्याने काहीच चांगलं घडत नाही. त्यामुळे वस्तूमध्ये कुठलाही बदल घडत नाही. त्यामुळे केवळ तुम्हाला पोटदुखी, डोकेदुखी, पाठदुखी सुरू होते आणि तुम्ही सुखाने झोपूच शकत नाही, कशाचाही निर्णय लागत नाही, त्याने काही बदल घडत नाही, तुम्ही देवालाही हलवू शकत नाही आणि प्रश्नही सुटत नाही. तुमच्या डोक्यावर अधिक ओझं उरतं, उलट तुमची उंची वाढत नाही, काहीच नाही. काळजी न करण्याविषयी मी लोकांना शिकवत असते आणि मी मात्र या निष्कर्षावर आले की काही लोक जोवर कंटाळत नाहीत तोवर काळजी करतच राहणार. प्रामाणिकपणे कधी कधी आपण काय करतो तर त्याच त्या डोंगराभोवती फेऱ्या मारत राहतो आणि मग शेवटी म्हणतो की मी आता अजिबात असं जगू शकणार नाही. हो हो, हालेलुया. एकच मार्ग आहे तुमचा विवाह सुरळीत करण्याचा, कारण तुमच्यापेक्षा अगदी विरुद्ध अशा माणसाशी तुमचं लग्न झालेलं आहे. मला वाटतं देवाला हे मजेशीर वाटत असेल नाही का? बघा, तुमच्यात कदाचित काही विरुद्ध ध्रुव एकत्र आले असतील आणि हा हा, माझी अपेक्षा आहे की तुम्ही एकत्र नांदावं. मला हे वचन आवडतं, यास्तव पुरुष आपल्या आईबापां सोडून आपल्या स्त्रीशी जडून राहील, ते दोघे एक देह होतील. हे ऐकायला किती छान वाटतं, पण ही समस्येची सुरुवात असते. हे म्हणजे ते होण्यासाठी खूप वर्ष लागतात अहो. पण एक सांगू का मी, जेव्हा तुम्ही एखाद्याला बदलवण्याचा खूप प्रयत्न करता आणि तसं घडत नाही, आणि शेवटी तुम्ही ते सोडून देता. आणि बघा, सोडून देताना तुम्ही काय म्हणता, एक सांगू का मी तुम्हाला, ते आहे तसेच राहणार आहेत, कधीही बदलणार नाहीत. आणि देवाचे आभार, मी जास्त काही त्या भानगडीत पडले नाहीये, मला माझी खूप कामं पडली आहेत आणि मला देवासोबत आनंदी राहायचंय. जर तुमचं तुमच्याशी अनुरूप व्यक्तीशी लग्न झालं नसेल आणि तुम्हाला 3-4 मुलं झाली असतील तर अहो मुलं सुद्धा तुमच्यासारखी नसू शकतातच. सोडून द्या ते. कुंभाराच्या चाकासारखा विचार करू नका, तुम्ही काही कुंभार नाही आहात. तुम्ही शांत राहा आणि जर कुणाला बदलायचंच असेल तर देवाबरोबर कार्य करून स्वतःला बदलवा तुम्ही. चला आता देवाची स्तुती करा. तर हे एक साधं सुद्धा उदाहरण ज्याद्वारे आपण सगळा गुंता अधिक सोपा करून छान सोडवू शकतो. ख्रिस्तीपणा इतका कठीण नाहीये आणि योग्य प्रकारे हाताळला तर तो तसा नसतोच. तुम्ही देववचनावर विश्वास ठेवायला हवा. आणि या आठवड्यात मी बऱ्याच वेळा या बाबतीत बोलणार आहे, तेव्हा कंटाळा येऊ देऊ नका. तुमचं मन तयार करा, कारण आपण बोलणार आहोत वचन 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 वचन, वचनात राहणं, वचनाविषयी बोलणं, वचनाचा अभ्यास करणं. ठीक आहे, तुम्ही अजून ऐकणार आहात? कारण कधी कधी आपण काय करतो, एखादी गोष्ट आपण इतक्या वेळा ऐकतो की आपण नंतर त्याकडे लक्षच देणं सोडून देतो. कधी कधी खरंच काही महत्वाच्या गोष्टींकडे लक्ष पुरवणं गरजेचं असतं, पण आपण इतके सरावलेले असतो की आपण म्हणतो की मला माहिती आहे, वचनाचा अभ्यास करा, वचनाचा अभ्यास करा. याविषयी आपण अधिक नंतर बोलणार आहोत, पण मला तुम्हाला फक्त वचनासंबंधी काही सांगायचंय. भावनेपेक्षा तुम्ही ज्याला जास्त महत्त्व द्यायला हवंय. मला तुम्हाला विचारायचंय, तुम्ही विश्वास ठेवता का बायबलमधील देवावर, किंवा तुम्ही तुमच्या भावनांना देव बनवणार आहात तुमच्यासाठी आणि त्यांच्यापुढे झुकणार आहात? मला वाटतं, मला वाटतं, मला नाही वाटत, मला वाटतं, मला वाटतं, मला नाही वाटत. विचारांपेक्षा अधिक विश्वासाला महत्त्व द्या. जर तुमचे विचार देवाच्या वचनाशी सहमत होत नसतील तर तुमचे विचार चुकीचे आहेत. इतर काय म्हणतात यापेक्षा तुम्ही विश्वास ठेवा जास्त. जर लोक तुमच्या बाबतीत म्हणत असतील, समजा माझे वडील म्हणाले की 40 वर्ष तू चांगली नव्हतीस, तर त्यांचं चूक आहे, ते स्पष्टच आहे. मी त्यावर मनापासून विचार करायचीही खरंच गरज नाही. जर माझे वडील मला म्हणाले असतील की तू चांगली नव्हतीस 40 वर्ष, त्यांचं चूक आहे आणि देवाचंच बरोबर आहे. हालेलुया. हे सोपं आहे ना? पण मला वाटतं, मला वाटतं, तर मग तुम्ही हे विसरायला हवंय.
भावना महत्वाच्या असतात, पण त्यांना आपल्यावर तुम्ही राज्य करू देऊ नका. आणि मी तुम्हाला गमतीशीर गोष्ट सांगत नाहीये, हे मी माझ्या जीवनात लागू केलेलं मी सांगतेय. म्हणजे माझ्या जीवनात इतका गोंधळ होता, सगळं बिघडलेलं होतं. 15 वर्ष माझं लैंगिक शोषण झालेलं होतं, मी गोंधळलेली होते. आणि आता मी जे सांगतेय हे ते आहे ज्यामुळे तुमचं जीवन सुधारेल, यामुळे तुमचं जीवन सुरळीत होईल. योहान अध्याय 8 वचन 31-32 ते आपल्याला सांगतं ख्रिस्तामध्ये आपण स्वतंत्र आहोत. येशूने त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्या यहुदी लोकांना सांगितलं की जर तुम्ही माझ्या वचनात राहाल, देवाच्या वचनात सदैव जागृत आणि टिकून, केवळ देवाबरोबर वेळ घालवायचा म्हणून सकाळी काही वचनं वाचायची एवढंच नाही, रविवारी सकाळी 20 मिनिटांचा उपदेश ऐकला की झालं असं तुम्हाला वाटेल, पण तुम्ही थोडंसंच काहीतरी करता आणि मग संकटात सापडता. सैतान जिवंत आहे पृथ्वी नावाच्या या ग्रहावर आणि त्याचं लक्ष असतं आणि त्याला देवाची सेवा केलेली आवडत नाही. जर तुम्ही माझ्या वचनात टिकून राहाल तर खरोखर माझे शिष्य व्हाल. मला हे आवडतं आणि तुम्हाला सत्य समजेल आणि हे सत्यच तुम्हाला बंधमुक्त करेल. यापेक्षा अधिक चांगलं काय असेल? वचन 36, म्हणून जर पुत्र तुम्हाला बंधमुक्त करील तर तुम्ही खरेखुरे बंधमुक्त व्हाल, निर्विवाद आणि मोकळे व्हाल. तुम्ही म्हणाल, हो मी ऐकत असते, मी स्वतंत्र आहे, मी मुक्त आहे, पण माझ्या जीवनात खूप सगळी बंधनं आहेत. म्हणूनच कारण तुमचा अजूनही विश्वास आहे की तुमच्या भावना विश्वासापेक्षा अधिक महत्वाच्या आहेत. म्हणजे तुम्ही म्हणाला इतकं सोपं नाहीये, पण हे सोपं आहे. मी समुपदेशनाच्या विरोधात नाहीये, जर तुम्हाला त्याची गरज असेल तर. पण एक सांगू का, अशा प्रकारे बरं होण्यात जे वेळ वाया घालवतात त्यांचा राग येतो मला. तुम्हाला हे करण्याची गरज नाही, तुम्ही मुक्त होऊ शकता, अगदी मुक्त, अगदी मुक्त. गरज असेल तर थोडं समुपदेशन नक्की घ्या, पण ते घेतल्यानंतर पुढे जा आणि स्वतः समुपदेशक व्हा. त्यात सतत आयुष्यभर अडकून राहू नका. तुम्हाला प्रार्थनेची गरज असेल प्रार्थना करा, पण नेहमीच प्रार्थनेच्या रांगेत उभं राहू नका. कधीतरीच प्रार्थनेच्या रांगेत उभं राहा, इतरांसाठी प्रार्थना करा. दोषीपणाच्या भावनेतून मुक्त व्हा, वचनावर विश्वास ठेवा, मागील गोष्टींकडे दुर्लक्ष करा, पुढच्या गोष्टींकडे बघायला शिका. तुम्ही क्षमा पावलेले आहात, देवाची नवी कोरी उत्पत्ती आहात, पण मला नाही वाटत तसं.
जेव्हा मी असं म्हणते, मी कुणाची टिंगल करत नसते, पण मला फक्त इतकंच सांगायचंय की हा खरंच खूप वेडेपणा आहे अहो. तुमच्या भावनांवर विश्वास ठेवून आयुष्य घालवायचं आणि मुळात त्या बेभरवशी असतात अहो, दुराग्रही, चंचल, असुरक्षित असतात. एकाच गोष्टीसंबंधी 30 दिवसात आपण हजारो विचार करत असतो. या सभेला यायचं की नाही हे ठरवण्यासाठी तुम्ही तासभर बसून 1000 वेळा विचार केला असेल आणि तरी सुद्धा तुम्हाला असं वाटलं असेल, नाही पण मला नाही जावंसं वाटत आहे. देव त्यांच्यासाठी काहीतरी अद्भुत करणार आहे खरं तर. ते कदाचित बडबडणारे, कुरकुरणारे, तक्रार करणारे असतील आणि त्यांच्या आयुष्यात खूपच खूपच समस्या असतील आणि मग पण इथे यावंसंच वाटत नाही मला, नाहीच वाटत तसं. लोक त्यांचा शब्द फिरवतात, त्यांचं आश्वासन पाळत नाहीत, त्यांची स्वीकृती असते पण वेळ आल्यावर त्याचं त्यांना काहीच वाटत नाही, काहीही वाटत नाही. एक सांगू, या आठवड्यात मला यावंसच वाटत नव्हतं. कदाचित पाठीवर बर्फाची पिशवी ठेवून मी आराम करणार होते घरात. पण बघा, जर तुम्ही स्त्री किंवा पुरुष वचन पाळणारे असाल तर बघा देव तुमच्या जीवनात कसा आशीर्वाद देतो. आमेन. तुमच्या मनाला वाटतं तसं तुम्ही नेहमीच जगू शकत नाही. जर तुम्ही मुक्त आहात, जेव्हा तुम्ही म्हणता ख्रिस्तात मी मुक्त आहे, ही मुक्ती कुणापासून आणि कशासाठी आहे? तुम्ही गोष्टींपासून मुक्त होत नाही, पण काही गोष्टी करण्यासाठी तुम्ही मुक्त होता. आमेन. नवीन काही करण्यासाठी, पाऊल उचलण्यासाठी मुक्त होता. तुम्ही थोडे जरी चुकत असाल तरी काळजी करायची गरज नाही. तुम्ही म्हणाल काय? हो, तुमचं मन सरळ असेल, देव खरोखर तुम्हाला काही दाखवत असेल करण्यासाठी, तुम्ही पाऊल उचललं असेल, प्रयत्न करताना काही चूक झाली. जर ख्रिस्तात आपण कोण आहोत हे तुम्हाला ठाऊक आहे, तर तुम्ही कोण आहात त्यात तसूभरही फरक पडत नाही. त्याचा संबंध तुमच्या कार्याशी फक्त काळजी करू नका. आपलं काय होतं, आपण या पाश्चात्य संस्कृतीतली माणसं खूप गोष्टी करण्याचा ध्यास घेतो आणि मग तो लहानसा सैतान आपल्या खांद्यावर दिवसभर बसलेला असतो. तू काय करणार आहेस, काय करणार आहेस, काय करणार आहेस, तू काय करणार आहेस. ख्रिस्तामध्ये तुम्हाला एका गोष्टीपासून मुक्ती मिळते, ती म्हणजे लोकांना खुश करणं. चला आता हे चांगलं सांगते मी काहीतरी. एका गोष्टीपासून आपण मुक्त होतो, ते म्हणजे नाही म्हणणं. आणि प्रत्येक वेळी स्पष्टीकरणही द्यायची गरज नाही. नाही याचा अर्थ काय? का नाही? कारण हे करायला हवं असं मला वाटत नाही म्हणून.
आणि लोकांनाही ते करण्याची मोकळीक आपण द्यायलाच हवी. समजा तुम्ही कोणाला काही करायला सांगितलं, ती व्यक्ती म्हणाली मला यातलं गमभन माहीत नाही, मला जमणार नाही, तर त्यावेळी तुम्ही म्हणायला हवं की मी तुझ्या भावनेचा आदर करते आणि तुझ्या निर्णयाला मी पाठिंबा देते, तुला नाही म्हणायचा पूर्णतः अधिकार आहे. तुम्हाला त्यांनी काय करायला हवंय हे त्यांना सांगण्याचा प्रयत्न करू नका, हा स्वार्थीपणा आहे. आमेन. आपण पापाच्या सामर्थ्यापासून मुक्त आहोत नाही याचा अर्थ असा नाही की आपण पाप करतच नाही. आपण पापाच्या प्रभावापासून मोकळे आहोत. रोमकरां 6 मध्ये बायबल सांगतं पापाचे बळ लज्जा आणि दोषीपणा यात आहे. तुम्ही म्हणाल काय पाप करायचं आणि दोषी वाटून घ्यायचं नाही? म्हणजे तुम्ही पाप करू शकता, पाप करण्यापूर्वीच कदाचित पवित्र आत्मा तुम्हाला दाखवून देईल, किंबहुना पापात पडण्याआधीच तो तुम्हाला समजावू पाहिल, पण तुम्ही ते स्वीकारायला हवं आणि त्यासाठी पश्चाताप करू शकता, क्षमा मागू शकता, देव तुम्हाला माफ करील. आणि बायबल सांगतं जे ख्रिस्तात आहेत त्यांच्याकरिता शिक्षा नाहीये, नक्कीच नाहीये. अशा रीतीने तुम्ही तेव्हाच जगू शकता ज्यावेळी वचन काय सांगतं यावर तुम्ही अभ्यास करता. पानापानावर काय लिहिलंय ते वरवर वाचून काहीही उपयोग नाही. देववचनात असलेल्या सामर्थ्याविषयी खूप काही उद्या मी तुम्हाला नक्की सांगेन. मला आशा आहे तुमच्यापैकी पुष्कळ जण येतील आणि लक्षपूर्वक ऐकतील, कारण आपल्याला खरोखर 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 माहीत नाहीये की कसा सन्मान आणि आदर राखायला हवा. येशू म्हणतो की माझी वचनं ही आत्मा आणि जीवन आहे. तुम्ही मानवी भयापासून मुक्त आहात, त्यांच्या नकाराच्या दडपशाहीपासून, निवाड्यापासून, टीकेखोरपणापासून, त्यांच्या गैरसमजुतींपासून. जर तुम्ही माझ्यासारखं काही करत असाल, म्हणजे सेवाकार्यच असं नाही, इतरही काही गोष्टी असू शकतात, पण बघा जेव्हा तुम्ही असं काही करता जे इतरांपेक्षा काहीतरी वेगळं असतं, तेव्हा कुणीही तुम्हाला समजून घेत नाही. एक सांगू, मी काही सर्वसाधारण स्त्रीसारखी नाहीये. म्हणजे याचा अर्थ असा नाही की <laughs> बघूया डेवचा हात वर आहे की नाही. तू पण साधारण असा पुरुष नाहीयेस, नाहीतर तू माझ्याशी लग्नच केलं नसतंस. साधारण स्त्री म्हणजे काय सांगू का, म्हणजे सैतानाने माझ्या मनात ठासून भरलं की तू काही साधारण नाहीयेस, सामान्य नाहीयेस, साधारण नाहीयेस. मग मी ठरवलं की चला आता सामान्य स्त्री होऊया. मग मी माझ्या पतीचे कपडे शिवायला घेतले, बागेमध्ये काही उद्योग केले आणि अरे बाप रे, म्हणजे मी इतकी दुःखी झाले अहो, खूपच दयनीय झाले मी. मी शिवणाच्या मशीनचा द्वेष करायला लागले, बगीचाचा द्वेष करायला लागले, सगळ्यांचाच.
आणि म्हणून मग जग म्हणतं त्याप्रमाणे मी शिकले की सर्वसाधारणपणे जे करणं जमत नसेल ते कार्य तुम्ही करू नये. तुम्ही जीवनाचा आनंद लुटण्यासाठी मुक्त आहात, देवासाठी मुक्त आहात, स्वतःसाठी जगण्यासाठीही मुक्त आहात. पण बाप रे, जगात असे पुष्कळ लोक आहेत जे स्वतःलाच नाकारतात. शांतपणे बसा आणि आज रात्री निर्णय घ्या की स्वतःवर तुम्ही प्रेम करणार आहात, स्वतःपासून पळून जाणार नाही. जिथे कुठे तुम्ही जाल तिथे तुम्ही असालच. तुम्ही स्वतःला आवडायला लागाल असं निश्चित करा. <laughs> हे योग्य नाहीये का? ज्यावेळी तुम्ही घरी जाल तिथे तुम्ही असालच. म्हणजे मी जर तुम्हाला आवडत नसेल तर माझ्यापासून तुम्ही दूर जाऊ शकाल, पण स्वतःपासून कसे जाल? मध्यरात्री उठून बाथरूमला जरी गेलात तरी तिथे तुम्ही स्वतःला भेटणारच. <laughs> स्वतःवर प्रेम करणं खूप आनंददायी असतं. स्वतःची प्रशंसा करणं, स्वतःला आवडणं, स्वार्थी किंवा स्वकेंद्री पद्धतीने नाही तर समतोलपणे तुम्ही मुक्त आहात स्वतःला नाकारण्यापासून, द्वेषापासून आणि स्वतःवर शंका घेण्यापासून. <laughs> माझ्या मागच्या सभेत इथलं कोणीतरी होतं वाटतं. <laughs> माझ्याकडे हसण्याचा आत्मा नाहीये, एखादा असेल तर हरकत नाही. मी तयार आहे का सुंदर हास्यासाठी? विचार करा यावर. देवाचं मूल होऊन जगण्याऐवजी किती कमी दर्जाच्या योग्यतेत आणि प्रसंगात आपण जगतो, विचार करा यावर. या पुस्तकात असं काही कधी सांगितलंय का की स्वतःवर प्रेम करू नका किंवा स्वतःशी वैर करा, स्वतःला नाकारा, एखाद्या अवयवाचा द्वेष करा? बायबल सांगतं की देवाने स्वतःच्या हाताने मातेच्या उदरात तुमची घडण केली, गुंतागुंतीची तरीही काळजीपूर्वक. आणि दावीद, राजा दावीद योग्य रीतीने देवाबाबतीत सांगतो की कशा प्रकारे त्याने त्याला घडवलंय आणि पुढे जाऊन तो म्हणतो तुझी कृत्य अद्भुत आहेत, हे माझा जीव जाणून आहे, जाणून आहे. माझ्या मते या सगळ्यानंतर तो म्हणतो कसाही असलो तरी मी खूप अद्भुत व्यक्ती आहे.
आमेन. एकदा मला पुलपिटावर उभी राहून मला मी आवडते असं म्हटल्याबद्दल पेपरवाल्यांनी धारेवर धरलं होतं. लेख होता, मायरला ती स्वतःच आवडते. हो, मायर स्वतःवरच प्रेम करते. आता असं बघा, त्यांच्या मते त्यांना हे चाललं असतं जर का मी म्हणाले असते मी स्वतःचा द्वेष आणि मत्सर करते. कदाचित मी जर स्वतःला स्वतःच पाहत असते तर असं म्हणाले असते, पण तशी मी काही स्वतःच स्वतःला पाहत नाही, तर मी ख्रिस्तामध्ये आणि ख्रिस्त माझ्यामध्ये अशी स्वतःला पाहते. जेव्हा आपण ख्रिस्ताला आपला उद्धारक म्हणून स्वीकारतो आणि त्याच्या मागे जाण्याचा निर्णय घेतो, याचा अर्थ आपली मुक्तता त्याच्या करवी आणि त्याच्या मोल चुकवण्यामुळे. योहान 8:36 म्हणतं, जर पुत्र तुम्हाला बंधमुक्त करील, स्वतंत्र लोक असे करील, तर तुम्ही खरेखुरे बंधमुक्त व्हाल. आपण पापाच्या सामर्थ्यापासून मुक्त आहोत, आपण मानवी भयापासून मुक्त आहोत, आपण जीवनाचं स्वातंत्र्य उपभोगू शकतो, आपल्याही आणि देवाबरोबरच्याही. हे खरंच तुम्ही खूप समजून घेणं गरजेचं आहे. कृपया आमच्या सोबत राहा, ही माहिती लिहून घ्या. तुमचं जीवन अधिक चांगलं बनवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. देव तुम्हाला आशीर्वादित करो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.